तीन मिनिटात लाईव्ह चालू झाली. तर सर्वात आधी आपण काय करूया माहिती का, परीला विचार. परी, आज लाईव्ह मध्ये काय होणार आहे ते तिकडं काय बोट करी, काय होणार ते सांग.
काय
ते तिकडचं त्यांचा विषय आहे ना, म्हणून ते तिकडं
तर आजच्या आपल्या लाईव्ह मध्ये आपण विषय करणार आहोत की रोहिणीला मुलगा झाला की मुलगी हे सांगणार आहोत. आम्ही काय जास्त वेळ ताठळणार नाहीये. सर्वात आधी मी माझे पॉईंट क्लिअर करतो, त्यानंतर व्हिडिओ चालू करणार आहे, म्हणजे लाईव्ह आपली चालू करणार आहे. तुम्हाला समोर एक बॉक्स पडलेला दिसेल, त्याचा पण सांगतो काय विषय आहे. तर विषय असा होता की मी तुम्हाला बोललो होतो की तुमचा ओमदादा तुम्हाला जास्त वेळ
घेणार नाही.
रका हे वेट करवणार नाही.
हां थांबवणार नाही, वेट करवणार नाही. परंतु विषय काय झालाय माहिती आहे का, की मला दोन दिवसानंतर सांगावं लागतंय, अठरा तारीख आहे आणि रोहिणीची डिलिव्हरी झालेली पंधरा तारखेला, सोळा सतरा अठरा म्हणजे तीन दिवस झालेले. तीन दिवसामध्ये ऑलमोस्ट आमच्याकडे तीन व्हिडिओ होते, ते पोस्ट केले आणि आता आम्हाला वाटतं की तुमच्यासोबत शेअर करावं, त्याच्यामुळेच हे सगळं शेअर करतोय. माझा आवाज येतोय का सगळ्यांना सांगा, मी एकदा आवाज चेक करतो, त्यानंतर विषय चालू करतो. मी जवळ येतो असं जेणेकरून आवाज येतोय का मला सांगा. ओके, आवाज येतोय का सांगा मला आवाज. हा रोहिणी जास्त वेळ नाही बसणार आहे, फक्त दहा पंधरा मिनिटं बसणार आहे, नंतर तिला ते मागं धाडून देऊ, बाकी सगळे आपण डिस्कशन करूया. रामभाऊच्या लाईव्हला आहे तर एक हजार सेहेचाळीस लोकांनी माझ्या लाईव्हला आहे पंधराशे एक्क्याऐंशी. माझा चष्मा दे एकदा, कारण की मला ते लांबचं दिसणारच नाही, तो एक प्रॉब्लेम आहे.
चल, उठ परी,
हो आवाज येतोय, ओके. चालू करायचं की मग आपल्या लाईव्ह सांगा. सर्वात आधी सगळ्यांना मी एक रिक्वेस्ट करेल, थांब थांब तो मागवस मागवस त्या मोबाईल हात नको पडून जाईल.
चल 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 माय मांडीवर चल.
हां, सगळ्यांना एक रिक्वेस्ट करेल की जर काही तुम्ही लाईव्हला आलेला असाल आणि तुम्हाला जर काही सुपर चॅट पाठवायची असेल तर दोन्ही अकाउंटच्या म्हणजे दोन्ही अकाउंटवर दोन्ही मोबाईलवर चालू आहे लाईव्ह. परी इकडे बसणं माझ्या मनामध्ये मागे येतोय ना मी.
ये काय ये काय माय मांडीवर माय मांडीवर.
तर दोन्ही लाईव्हचे सुपर चॅट चालू आहे, जर तुम्हाला पाठवायचे असेल तर तुम्ही पाठवू शकता. वरती तुम्हाला इथं इथं दिसत असेल बघा, आणि खाली सुपर चॅटचा ऑप्शन असेल कोपऱ्यामध्ये, तर तुम्ही पाठवू शकता. आता ही गोष्ट मी परत परत बोलणार नाही, आता स्टार्ट करतो. चला, तर सगळ्यांना ऑलमोस्ट आवाज येतोय, मी जोरजोरात बोलाल थोडा, जेणेकरून मोबाईल थोडा लांब आहे.
ये परी बाप्पा
तर समोर आहे बॉक्स. कोमल, काय विषय आहे बॉक्सचा सांग.
त्यात पेडा आहे का जिलबी?
ओळखत.
पेढा आहे का जिलबी याच्यामध्ये आम्ही पॅक केलेली आहे. याच्यामध्ये आहे रोहिणीचं बाळ मुलगा आहे का मुलगी ते कळणार आहे तुम्हाला या बॉक्सवरून.
त्याचं उत्तर आहे.
हो, उत्तर आहे त्याचं. तर बरेचसे लोक कन्फ्युजन मध्ये होते की मुलगा झाला की मुलगी झाली, पण त्यापूर्वी आपण नॉर्मल ज्या गोष्टी आहेत त्या पहिले एकदा रिकॅप करूया. रिकॅप म्हणजे काही मोठं हे नाहीये, तुम्हाला एक सिम्पल सांगतोय. तर विषय काय झाला होता, आपण आधी व्हिडिओज बनवले होते. परी मी काहीतरी बोलतोय ना, ऐक ना ऐक ना, मी काहीतरी बोलतोय.
संध्याकाळी
हा घालतो मी इथं.
मी स्टार्टिंगला सांग ना भाऊ, काय कसं काय दुखतं पण.
हा हा तर तुम्हाला स्टार्ट करतोय मी की विषय असं झालं होता की सुरुवातीला आपण डिसाईड केलं होतं आपण सरकारी दवाखान्यामध्ये डिलिव्हरी करणार आहे.
मी व्हिडिओ व्हिडिओ काढत होतो.
त्यानंतर विषय असा झाला की अचानकपणे आपण सरकारी दवाखान्यामध्ये गेलो, पण तिथल्या लोकांना आपल्यासोबत एकदम वेगळीच वागणूक केलेली आहे. ती वागणूक रोहिणीला म्हणजे रोहिणी तुझ्यासोबत कसे वागले ते?
बीपीच लो झाली.
बीपी स्लो झाली, ती वेगळीच प्रॉब्लेम झाली.
हा का परी ओरडू नको ना.
नको म्हटली.
हा ना, भीती वाटू लागली तुला? तर त्या लोकांची भीती वाटू लागली. ते लोक काय करतात माहिती आहे का, दमदाटी करतात. आणि दमदाटी केल्यानंतर तुम्हाला माहिती की बीपी लो होणार. इकडे इकडे बस, हा दमन लांबून जा. हा, तर असा विषय झाला. तर सर्वात आधी तुम्ही आपल्या लाईव्हला लाईक करा, कारण की ऑलमोस्ट तीन चार हजार लोक लाईव्हला आहेत, परंतु लाईक आहे दोनशे. तर सगळेजण लाईक करा. तर असा विषय झाला होता. त्यानंतर आपण एमर्जन्सीमध्ये रात्री साडेबारा एक वाजता आपण काय केलं होतं की आपण चेंज केलं होतं हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रोहिणीची डिलिव्हरी केली. आता डिलिव्हरी झाली होती सकाळी चार वाजता. त्या दिवशी आम्ही ऑलमोस्ट दोन तीन व्हिडिओ झालेले होते, म्हणून तुमच्यासोबत हे सगळं शेअर करायला उशीर झाला. आता डिलिव्हरी कोणती झालेली आहे, नॉर्मल झाली का सिझेरियन झाली, ते तुम्हाला आता कळालंच असणार आतापर्यंत, कारण की रोहिणी नॉर्मल बसती, म्हणजे तिची डिलिव्हरी जी आहे ती नॉर्मल झालेली आहे. आणि सगळ्यांचे thank you so much, तुम्ही खूप सारे लोक येत आहे आपल्याला.
अभिनंदन केलं.
आणि हो, राम भाऊला झिरो पॉईंट बावीस डॉलरचा एक सुपर चॅट आलेला आहे, कॉंग्रॅच्युलेशन.
हम्म.
हां, ज्यांना कोणी पाठवला त्यांना धन्यवाद.
Thank you.
आम्ही नंतर चेक करणार आहोत. परी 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 कॅमेरा पाडणारी परी. तर जर की तुम्ही अजून पाठवत असाल तर प्लीज पाठवा, कारण की राम भाऊ तुम्हाला माहिती जास्त वेळ लाईव्ह येत नाही किंवा मीही लाईव्ह येत नाही.
बाळा माझ्याजवळ.
तर चला, तर असं काही तिची डिलिव्हरी झालेली आहे. आणि आपण रोहिणीला इकडेच माहेरी का ठेवलेलं आहे त्याचं उत्तर देखील तुम्हाला व्हिडिओमधून दिलेलं आहे, कारण की तिची सासर माहेर जे आहे, हां तिची सासर आहे, तिचं जे माहेर जे आहे ते जवळच आहे, त्यामुळे ती इथे राहिली काय तिथे राहिली काय सेमच आहे, त्यामुळे आपण तिला इकडेच ठेवणार आहोत.
हे सासर.
आणि तिची मम्मी पण इथंच आहे, बारा दिवस पंधरा दिवस जेवढे काही असेल ते काळजी घेण्यासाठी थांबलेली आहे. ओके, चला बाकी कोमल, आता विषय येतो आपल्या दोघांवर.
हम्म, काय मला बाबा.
तू बडी मम्मी बनली, मी बडे पप्पा बनलो, मग काय आपला अनुभव शेअर नाही केला, आपला अनुभव शेअर नाही केला. परी शांत बस ना परी, थोडा वेळ ग, शांत बस ना थोडा वेळ, आम्ही काहीतरी बोलतोय ना. हा,
तिला पेस्टी नका आणू, पेस्टी नका.
पेस्ट्री आणायची तुला?
नाही नाही, नको नको नको.
हा, मग शांत बस आता. ही लाईव्ह संपली की मी तुला पेस्ट्री घेऊन ये ना.
हा,
शांत बस मग खाली, खाली बस शांत.
हा बस खाली चल. हा तर चला कोमल, कसं वाटतंय बडी मम्मी बनवून?
खूप आनंद झाला खूप.
आणि मला एक सांगा की काका काकू का नसतात, मोठे जे असतात?
नाही ना, मोठे मोठे नसतात.
तुम्ही मोठे आहे ना.
मी आता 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 ऐकतोय हे बडे पप्पा बडे मम्मी.
मोठे नाही म्हणतात ना कोण कोण,
हा
काका काकू यांना म्हणतात. आता परी
नाही तर चुलता चुलते असं काहीतरी.
हा, तर आम्हाला देखील आनंद, हा
मग चुलताच म्हणत जा,
<laughs> चुलता ती म्हणा ना.
हा आम्हाला देखील
चुलताच म्हणत जा.
तर तू मोबाईल देऊ का?
हा
मोबाईल देऊ का तुला?
बाबा
काही नाही करत पप्पा, मागच्या घरात बस ना.
शांत बस ना.
भाऊ आज जास्त लाईव्ह मध्ये परी तुला असं वाटत नाही दांगडो घालायची?
तर चांगलं घालते आज तिला, तिच्या शैतानीपणा सगळा दिसत असन.
हा तुला दिसणार नाही.
हा तर आज ए परी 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 लांबो लांबो. तर आ
बर थांब एक मिनिट थांब. परी व्हिडिओ चालू आहे, बोल व्हिडिओ मध्ये बोल.
नाही करा, कमी नाही करा,
हा सप्पाईस
सबस्क्राईब करा.
हा नमस्कार कर.
नमस्कार कर ना.
बर, हा सांगा की लवकर. हो मी सांगणार आहे, जरा वेट करा. सबर का फल मीठा होता है. तुम्ही एवढे दिवस वेट केले, तीन चार दिवस, अजून तुम्ही पंधरा वीस मिनिटं वेट करू शकत नाही का? सांगतो तुम्हाला, नका टेन्शन घेऊ. काय तुम्हाला सांगण्यासाठीच लाईव्ह आलेलो आहे आम्ही.
मेन म्हणजे तर व्हिडिओ, मेन म्हटलं तर त्या दिवशी व्हिडिओ चालू होता आमचा.
हा
कोणचा? मी रोहिणीला रिंग आणली होती चौदा फेब्रुवारीचा.
हा तर हा याचा व्हिडिओ चालू होता.
म्हटलं व्हिडिओ, हा तर मी म्हटलं व्हिडिओ घ्या, पाचच मिनिटाचा व्हिडिओ झाला आणि ती म्हणाली मधु काय.
हा ते झाला. आणि मी पण त्या दिवशी रात्री तुम्ही बघितलं असेल की मटण केलं होतं आम्ही, जेवण वगैरे करायचा व्हिडिओ घेतला, ती जण ती भांडे घासत होती.
हा
त्या काही विषय नव्हता, मी सात आठ मिनिटाचा व्हिडिओ घेतला आणि
हा
हा,
असं वाटलंच नाही की बाबा.
रोहिणीला
अचानक दुकान.
हा
न्यावं लागन म्हणून.
हा
आई एक कमेंट आलेली, आई सगळेजण हॅपी, आईचं तोंड का बरं पडलेले?
हा नाही नाही, मी पण हॅप्पी आहे.
आई <laughs> आई पण हॅपीच आहे.
हा हा,
मी पण हॅपी आहे.
हॅपी सांग सगळ्या सगळ्यांना सांग.
तसं
आपलं आमचं
कारण मी हॅपी ना.
काही नाही, सगळं आम्हाला खूप आनंद झाला.
<laughs> झालं होय साईडला झालं. हा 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 परी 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 नको ना बाई तिथं.
बरं हे सांग भाऊ, काय म्हणतो त्याला, आपल्या घरात किती मेंबर झाले आता? स्टार्टिंगला किती होते?
दहा.
ए परी ऐक ना परी, ते मोबाईल पडेल ना परी. कसं करू की
चल तुला मम्मीचा मोबाईल देते.
लांब लांब लांब. अरे बाबा ही जरा बी ऐका ना रे.
स्टार्टिंगला
चल मोबाईल देते मम्मी.
स्टार्टिंगला सांग बरं किती जण होतो आपण?
पैसे देते ना, थोडे पैसे देते.
थांब ना, थांब थांब थांब, तू जाऊ दे. हा तर आई दोन मिनिटं तिकडे गेलेली आहे, जा.
हा
तर विषय काय झालाय माहितीये का, सुरुवातीला आमच्या घरामध्ये नाही का चार मेंबर, चार नाही सात मेंबर होते.
हा
आम्ही चौघ जण होतो, आजी एक पाचवी होती आणि आमच्या दोन बहिणी, आमचे सात जण होतो. त्यानंतर त्या दोघींचे लग्न झालेत आणि नंतर आम्ही राहिलो पाच जण. मग आजी चालली गेली आत्याकडं, तर आम्ही परत चार राहिलो. नंतर माझं लग्न झालं आणि कोमल आली, मग परत पाच झालो.
पाच पाच
पाच जण.
परी झाली, मग परत सहा झालो. नंतर रामभाऊचं लग्न झालं, परत सात झालो. मग पिऊ झाली, मग आठ झालो.
मग पिऊ
मग अजून एक बाळ आलं, आता आम्ही दहा जण झालेले है ना.
नऊ
हा.
नऊ नऊ कस नऊ कस काय नाही पकडलं? आठ सोबत हा नऊ
आजी आजी वापस आली ना, आजी एक वापस आली, ते नऊ आणि बाळ
दहा.
दहा.
हा.
असं काय आमचा परिवार आहे. खूप जणांनी खूप कमेंट केल्या, खूप कमेंट केल्या, रामदादा मुलगी झाली की मुलगा झाला. आज आपण त्याच्यामुळेच लाईव्ह चालू केलेला आहे.
तुला पेस्ट्री आणणार नाही, तुला पेस्ट्री आणणार नाही, नाही आणणार.
तर तुम्ही आपलं पाहत असाल लाईव्ह तर लाईक करा.
गप्प बसणार जरा परी, लाईव्ह चालू आहे ना.
आणि रोहिणीला आहे का एकच एकच दिवस ठेवलं हॉस्पिटलमध्ये, दुसऱ्या दिवशी त्यांनी डिस्चार्ज दिला.
हा कारण की नॉर्मल डिलिव्हरी असल्यावर त्यांना लगेच सुट्टी दिली दुसऱ्या दिवशी.
म्हणजे फास्ट झालं हे सगळं.
हो आणि ते एवढं फास्ट झालं
की जे
आम्हाला
आम्हाला कळलं नाही,
की
कळलं पण नाही.
आपल्याला कळलं नाही की त्या दिवशी होईल म्हणून.
हा आम्हाला पण कळालं नाही काय झालंय.
हा
तर सगळ्यांनी लाईक करा बरं, लाईक हजार हजार पर्यंत तरी जाऊ द्या, हजार हजार पर्यंत जाऊ द्या. आणि माझ्या लाईफमधले सगळ्यात जास्त मेंबर आज आपल्या लाईव्हला आलेले, राम भाऊच्या पण मायाला पण. माझे झालेले आठ हजार तीनशे सदुसष्ट, रामात झालेले आहे सात हजार एकशे अडतीस. रामा तुला काय वाटतंय?
एकदम चांगला प्रतिसाद द्यायला तुम्ही, असंच तुमचं सपोर्ट राहू द्या लास्ट लोक.
हा असंच. हा मला पण तेच म्हणायचंय.
आणि लवकरच लवकरच एक लाख सबस्क्रायबर होणार आहे.
आणि हा आणि सगळ्यांना मी एकदा सॉरी म्हणतोय, मोबाईल आता खाली पडणार माझ्या हिशोबानं, तेव्हाच ती शांत बसणार, त्याशिवाय ती शांत बसणार नाही. परी ऐक ना परी, तुला कळतंय का लाईव्ह लाईव्ह चालू कर, लाईव्ह कळतं तुला काय असतं तर?
ती सायकल तिला बाहेर सोडून बरं कोमल.
आणि काही काही जणांनी अशा कमेंट केल्या की माझ्या डोळ्यातून डायरेक्ट पाणी जात.
चल इकडं खेळ, इकडं खेळ, चल
हम्म.
अशा मस्त मस्त कमेंट केल्या, बापरे बाप, डायरेक्ट मनालाच लागलं त्या कमेंट.
इकडं खेळ.
आणि तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल की आम्ही जास्त वेळ लाईव्ह येत नाही, कधी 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 येत असतो, काहीतरी प्रसंग असला तेव्हाच. त्यामुळं सगळेजण लाईव्हला आले. आणि आज माझा व्हिडिओ देखील नाही आहे, रामभाऊचा व्हिडिओ देखील नाही आहे, त्यामुळे सगळे हाईप इथं निर्माण झालेली असेल कदाचित असं म्हणतोय मी. व्हिडिओ नाही आजचे दिवस तुम्ही लाईव्हलाच एन्जॉय करा. आणि इकडे रोहिणी आहे. रोहिणी तुला दुखतंय का? तुला जायचं की मागं जायचं नाही?
तू काही बोलणार नाही का? तू काहीच
जाय
जायचं जा बेटा
नको बोल, जा
जाय
जा.
जा.
हां, ते रोहिणी जाती आता.
आई जाईल घेऊन.
हां
जाते ती, जाय.
चला पटापटा पटापट लाईक करा. आणि मी सांगतो तुम्हाला, जेव्हा रामभाऊच्या आणि माझ्या दोन दोन हजार लाईक होतील त्यावेळेस लगेच मी हे बॉक्स खोलणार आहे. पटकन दिवशी तुम्ही दोन दोन हजार लाईक करून द्यायचे. आता आठ हजार चारशे लोक आहे लाईव्हला, तुम्हाला दोन हजार लाईक करायला अवघड वाटतंय का? अरे बाप रे बाप, पटापटा पटापट करा लवकर लाईक. चला लवकर लवकर लाईक करा.
आणि तुम्हाला एक हिंट देतो मी, एक हिंट देतो की आहे ना, सत्तर टक्के लोक बरोबर आहे आणि तीस टक्के लोक चुके,
हम्म. हा, आम्ही एक व्हिडिओ बनवला होता, आहे का तुमच्या लक्षामध्ये?
मी हे बी सांगतो.
हा, आम्ही सगळेजणांनी एक व्हिडिओ बनवला होता की आई तुला काय पाहिजे, आजी तुला काय पाहिजे. त्यामध्ये उत्तर दिलं होतं बघा बऱ्याचशा लोकांनी की आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. तर ते जे उत्तर दिलं होतं ना, कदाचित त्याच्या अपोजिट झालं किंवा म्हणजे ते सेमच आलं होतं ते तसं, पण आता तुम्हाला कळेलच.
हा सारखं चालतं भाऊ, ते चौघ जण ये म्हणले, चौघ जण ते.
हम्म. चला लवकर लाईक करा. बाराशे लाईक झालेले, पटापटा पटापटा दोन हजार लाईक करून टाका. आणि तुम्ही कमेंट्सही भडभड भडभड कमेंट्स करता, त्यासाठी thank you so much.
बाप रे बाप बाप.
नाही.
आणि कमेंट्स सध्या कोणाची वाचत नाही त्यासाठी सॉरी म्हणतो सगळ्यांना.
करा, कमेंट करा. हाय.
आणि हा बॉक्स आपण परीच्या हाताने खोलणार आहे बरं का.
नाही मी खोलणार आहे.
नाही परी, परी खोलणारे बॉक्स आहे ना, तू खोलशील ना?
नाही, कोणतं नाही.
इथं तू व्हिडिओ बनवते मन सफाईच करा.
खोलता नाही येत, खोलता येत नाही. गप बस, तिला जास्त बॉक्स बोललो ती म्हणे मी खोलून दाखव, मला माहिती त्यात काय आहे तर. <laughs> गप बस.
आणि तिचा काय उद्देश असतो माहिती का, आम्ही जर बसलो ना याच्यावर, तिला मदत पाहिजे, तिच्या हाताने पाहिजे सगळं.
नाही.
चला लवकर लवकर लाईक करा. चला, कदाचित तुम्ही काय ऐकलं नसेल तर लाईक करा. चला पटा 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 पटा. <laughs>
काहीच ऐकलं नाही.
परिमळ.
हा, काही जणांना ऐकलं असेल तर त्यांना कानं बंद करा. <laughs> चला बॅक नका घेऊ, बॅक घेऊ घेऊन बघू नका परी काय म्हणते तर.
मम्मी,
घ्या पुढे. चला लाईक करा लवकर लवकर.
<laughs>
चला पंधराशे पंधराशे लाईक पर्यंत आलेले आहे दोन्ही अकाउंट.
पुढे जायचं आपल्याला.
हा, आणि परत ज्यांना कोणी आपल्याला सुपर चॅट पाठवलेली त्यांच्यासाठी खूप खूप thank you.
आणि तुम्हाला एक सांगतो मी, एक वर्ष तितके जण जोडले गेले मला, मी विचार पण नव्हता केला, हे सगळं माझ्या भावामुळे शक्य झालेलं. म्हणजे मी जिंदगीत पण विचार केला नाही की मी चॅनल खोलन आणि व्हिडिओ बनवेल.
हा.
आणि आधी पण भाऊ बनवायचा व्हिडिओ पहिल्यापासून मेहनत करतो भाऊ, आणि आई पण आणि वहिनी पण.
आणि माझे वडील आणि मी नव्हते येत, फक्त माझं लग्न नव्हतं झालं.
हम्म.
पण अचानक हा
हा, त्यांना पहिले लाज वाटायची व्हिडिओ द्यायची, आता ते स्वतः व्हिडिओ बनवतात.
हा
कसं असतंय, मन परिवर्तन होतं. जेव्हा सक्सेस दिसतं ना सगळ्यांना तेव्हा मन परिवर्तन होतं माणसाचं. तसं आमच्या गल्लीतल्या लोकांचं पण झालेलं आहे, आमच्या पाहुण्या रावण्यात पण झालेलं आहे.
हा
आता आमचे पाहुणे रावणे सुद्धा व्हिडिओ बनवतात.
आता पहिले रोहिणीचं लग्न नव्हतं झालं तर त्यांच्या इकडे पाहुणे घेऊन जरा नावं ठेवायची, असे व्हिडिओ नका बनवू, तसे व्हिडिओ नका बनवू.
हा, आता काही नाही म्हणत, आता कशाला काय म्हणते ना, आता तिकडे आली तर परी परी.
पण मी नाही मी नाही ताण घेतला. मी म्हणलो मग काय माहिती मी करणार.
हम्म. चला लवकर, सोळाशे लाईक झालेले, पटकन दिवशी कंप्लीट करा लाईकचं टार्गेट. मी लगेच तुम्हाला सांगणार आहे.
काय झालं?
हा, आणि ऑलमोस्ट
आणि तुम्हाला सांगतो मी, जालन्यात जर कोणी असेल आपले सबस्क्रायबर जवळ आसपास तर तुम्ही बिंदास या ॲड्रेस सांगतो मी तुम्हाला. शं
हा बाळाला बाळाला भेटायचं असेल, बाळाचं फेस रिव्हील लवकरच करणार आहे. पण कसं आहे माहिती आहे का, अजून त्याला पाच दिवस पण पूर्ण झालेले नाही, तर मग कसं करणार ना तुम्ही सांगा.
हा तर बाळाचं भेट. हा आता ते पाचही झाल्यानंतर
आणि मला काही कमेंट्स पण आलेत की दादा फेस नको दाखवू, फक्त एवढं सांग की काय झालंय.
हा तर ॲड्रेस ॲड्रेस सांगतो तुम्हाला मी, शंकरनगर जुना जालना.
आणि रोहिणी सुखरूप आहे का? हो, रोहिणी सुखरूप आहे. हां हां, आमच्या शॉपचा नंबर पण असेल तुमच्याकडे, तर तुम्ही
हा तर हे तुम्ही डायरेक्ट इकडे घरी येऊन बाळाला भेटू शकता, त्यांची कोणाची इच्छा असेल बोला.
हम्म. करा लवकर लाईक पूर्ण करा हो. सतराशे लाईक आले, तीनशे लाईकसाठी एवढं तटखळा राहिले राव. आता नऊ हजार लोकांपैकी क- करू शकत नाही का बरं?
आणि मी आता आता बघू, आता आता भाऊ म्हणला, आता मी म्हणतो एक लाईक करा फक्त, बघू आता किती लाईक.
सांग बरं कोमल. हा, तुम्ही आहे ना सतराशे आहे ना,
सारखेच आहे दोघांचे लाईक पण.
ऑलमोस्ट सारखे लाईक आहेत.
खरं नाही का?
<laughs> मला
सारखे लाईक.
मोठ्याची कमी ठेवा नाही तर लहान्याची कमी ठेवा, एखाद्याची तरी वाढवा.
सारखेच आहे.
नाही नाही, दोघांची दोन दोन हजार होतील, अठराशे तेवीस झाले असेल है ना.
सारखेच आहे. हा.
मला चष्मा घातला की लांबचं दिसतं नाही, दिसतच नाही, काय सांगा.
मग तो आता ऑपरेशन करून घे.
हो, डोळ्याचं ऑपरेशन लवकरच करावं.
अरे मला बी दिसेल ते लांबचं,
अरे रामा, मोबाईलमुळे लय असर पडलाय डोळ्यावर, काय सांगू तुला.
काय करावं आता, ते त्याच्या वेळेस तर होतच नाही आपलं.
काय सांगता रे तुम्ही ते व्हिडिओ मध्ये?
हा ना.
मग काय सांगा, जे खरंय ते खरंय.
ते लोक म्हणतील करू नका.
आणि सगळ्या सबस्क्रायबरला माहितीये मग व्हिडिओ कसे असतात, जे दाखवतं तेच दाखवतो आपण.
हम्म, झाले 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 लवकर झाले झाले झाले.
झाले दोन हजार. दोन हजार आता.
दोन हजार लाईक पूर्ण झालेले आहेत. आणि चला मी तुमच्यासोबत शेअर करतोय, पण दोन मिनिटं थांबा. <laughs>
तुला मना मनीषा वंजारी आहे का?
मनीषा वंजारी आली का चॅनल मध्ये?
मनीषा वंजारी नाही येत, मनीषा वंजारी म्हणजे वंजारी
हं? हाय हाय हाय.
झाले दोन हजार. चला, thank you so much.
खूप मोठी सेलिब्रिटी आहे.
तुम्ही बापरे बाप, पडली परी, परी पडली रे भो.
आणि उद्यापासून आहे का भाऊचा व्हिडिओ परी शूट करणार आहे.
काय नाही लागलं मला, काय नाही लागलं.
हम्म. बक्का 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 शप्पाईच करा शप्पाईच.
चला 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 चला. आई तिला एक चॉकलेट दे.
एकच एक मी घेऊ पप्पा.
हा एकच दे. हम्म, फ्रीज मधलं दे एक चॉकलेट. तर चला, आपली दहा हजार वॉचिंग झालेली आहे. Thank you so much. माझ्या लाईफमधली सगळ्यात जास्त वॉचिंग माझ्या चॅनलवर आलेली आहे आणि खूप भारी वाटतंय. परीच्या वेळेस देखील चार हजार लोक आले आहे का मला लक्षात?
हो.
चार हजार लोक आलेले होते.
माझी
हम्म.
तुझे आठ हजार आहेत, आठ हजार चारशे बारा.
हा माझी पण करा मित्रांनो. दहा हजार.
हा चला, दहा हजार करा. रामभाऊची पण वॉचिंग. रामभाऊ, आता तुम्ही असं इकडची लाईन सोडून इकडे असाल, तसं नका करू. ज्या लाईनमध्ये त्या लाईन बसा, तिकडची पण वाढन थोड्या वेळामध्ये.
नाही नाही
लाईकचं आपण करू शकतो पण वॉचिंगचं नाही करू शकत. बस खाली.
हा
चला, अं, कोण खोलणार आहे? परी खोलणार आहे बॉक्स?
फोन खोला.
बघा, काही जण म्हणतात ओम दादा मुलगा झाला आहे, धन्यवाद, congratulation, thank you thank you thank you.
Thank you thank you thank you.
आता परी ओरडली ना काय त्याच्यात.
डिलिव्हरीच्या आधी म्हणत होता की हो, त्यासाठी सॉरी म्हटलोय मी. आणि तुम्ही तुमचा ओम दादा म्हणून तुम्ही ओम दादाला माफ कराल आणि ओम दादाच्या बायकोला पण माफ कराल की मी सांगितलं नाही तुम्हाला, सॉरी टू से.
आणि मला पण माफ करा, कारण की मेन रोल माझाच आहे.
हां, हे हे सगळं रामभाऊमुळेच झालेलं आहे. रामभाऊ म्हटले ते मी माझ्या लाईव्हला येऊन सांगेल आणि माझ्या ऑडियन्सला सांगायचं होतं म्हणून मी पण लाईव्ह अँड टायमाला म्हणजे जॉईन केली.
हा, आपले पण झाले नऊ हजार, एक हजार लागते फक्त.
होईल होईल होईल.
आपले पण दहा हजार करा.
चला, आणि आम्हाला खूप आनंद होतो की तुम्ही सगळेजण एवढं आमच्या फॅमिलीसोबत कनेक्ट झालेले.
आणि हा
म्हणजे मेन म्हणजे मला जास्त आनंद होतो कारण की माझ्यामुळे हे सगळं शक्य झालेले आहे. आता मी बोलून दाखवतोय कारण की विषय काय माहिती सध्या कोमल पण मला म्हणतीये नको, पण ठीक आहे, कारण की मी आता दहा लाखाचा जो परिवार आहे तो जॉईन केलेला आहे. सोबतच भावाचा चॅनल असो, ताईचा चॅनल असो, जिकडं बघा तिकडं, हा सगळ्यांचं मॅनेज.
सगळ्याच मॅनेज करून
आता तुम्ही विचार करत असाल लांब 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 सगळ्यांचं जे चॅनल आहे का तो, हा
दहा लाखाचं होऊन आईचे पण आईचे पण दोन लाख झालेले, ताईचे पण दीड लाख झालेले, आणि आता माझे पण एक लाख करून द्यायला भाऊ, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
हम्म हा तर कसं आहे माहिती आहे का, कॉन्टेंट असतं सगळं काही जे तुम्ही बघता दररोज, तुम्हाला बघायला आम्ही दररोज व्हिडिओ वगैरे बनवतो, त्यामागे मेहनत पण असते.
सॉरी सॉरी सॉरी.
परी नीट बस, परी लाईव्ह आहे आपण, परी नीट बस, उठून बस, लाईव्ह आहे आपण.
केक दोन रंगाचे होते.
केक ना,
हे तुम्ही ब्लू कलरचा आणला ना तर सगळ्याचं म्हणणं आहे की मुलगीच झाली.
हा
ब्ल्यू ब्ल्यू नाही, दोन होते ना मग, दोन
पिंक होता ना, पण
नाही, एकच बेबी होता ना तिच्यात, ते केकवर एकच बेबी होत.
कलर होते त्यात. बेबी बेबी एकच दाखवते.
केकचा आयडिया माझा नव्हता बरं का, केकचा आयडिया रामभाऊचा होता. म्हणजे असा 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 केक काही भेटेल का म्हणे दोन कलरमध्ये, मग कोमलला सजेस्ट केला आणि कोमलला केक सांगितला होता असा.
हं. हा मग
हे दोघांची मिली भगत होती, त्यात माझा कुठलाही रोल नाहीये, त्यामुळे त्याविषयी तुम्ही मला बोलूच नका. ओके.
फक्त दोनशे लागते आपल्याला, दोनशे लगेच दहा हजार.
हां, आता रोहिणी गेलेली आहे तिकडं, कारण की तिचं दुखल तिला बसून बसून, त्यामुळे ती आराम करायला गेलेली आहे. त्यामुळे रोहिणी कुठे गेलेली हे विचारू नका, कारण की नवीन आलेल्या ऑडियन्सला माहिती नाहीये. ओके, चल परी,
आणि ज्याला कोणाला सुपर चॅट टाकायची असेल तर ते कोपऱ्यात आहे बघा.
बस एवढ्या वेळ नको रिक्वेस्ट करू, ज्यांना टाकायचे बरोबर टाकतात. दहा हजारची वॉचिंग झाली तेवढंच बस झालं तिच्यासाठी, दहा हजारची वॉचिंग झाली तेवढं बस झालं आपल्यासाठी.
मी एकच वेळेस म्हणलो, तू एक वेळेस म्हणला. ओके, जाऊ द्या.
चला मित्रांनो, आता मी रिव्हील करतोय ऑलमोस्ट सतरा दहा हजार,
दहा हजार, एक मिनिट भाऊ, फक्त झाले दहा हजार.
तेवढ्यातच आनंद आहे माझ्या भावाचा.
हा, आणखीन होईल ना मग.
चला सांगू का तुम्ही मला सांगा आता.
फोन खोला.
आणि हो, तुम्हाला बाळाचं नाव पण सजेस्ट करायचंय बरं का.
हा, तुम्ही ते
झालं.
हा, तुम्हाला आम्ही विचारू काय नाव ठेवायचंय बाळाचं. पहिले मुलगा मुलगी ते सांगतो, नंतर तुम्ही नाव सजेस्ट करा,
आणि ज्याने ज्याचं नाव आवडलं आम्हाला त्याचं आणखीन काही त्याला.
तेच नाव ठेवणार. गिफ्ट नाही, त्याचं नाव ठेवू, तीच खूप मोठी गिफ्ट असते माहिती आहे का रामा.
हो का?
हा,
ओके.
आणि चला चला लवकर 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 चला सगळेजण.
आईला आनंद झालेला नाहीये.
झाला झाला.
कशा झाला नुसतं बसून राहिली माग
तुमचंच पाणी होतं आता.
मग काय करू, काय करू?
पोरी मध्ये काय दोन शब्द बोल सगळ्यांनी, एवढे लोक तुला बघताय.
सगळ्यांना बोलले मी, मला
मग
हा
खूप आनंद झाला.
आज काय झालं माहिती का, रामभाऊ व्हिडिओ
कुठून वरच्या माना का
हा
रामभाऊ बसलेला आहे लाईव्ह मध्ये, म्हणून आई जरा नाराज आहे, कारण की रामभाऊच्या व्हिडिओ मध्ये आई नाराजच असते, तुम्हाला
वरच्या माना.
हा
हा
दरवेळी दिसत असेल.
मग मला माहिती आहे.
आता हा
ते आईचा रोल आहे,
हम्म.
मी एकटा असलो असतो ना, आई खुश असली असती.
हा म्हणजे
रोल आहे तो.
नाही कोमल?
त्यांना सांगितलं मी, एक सावतर एक सक्का.
हा
बापा
मग रामभाऊ हे सावतर आहे आणि सक्का मुलगा आहे माझा.
ओके,
हम्म.
चला लवकर लवकर. नाही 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 तसं नका विचार करू किती फायदा घेताय काय, पण चला म्हटलं आज लाईव्हला सांगूया. एवढा काय विचार नका करू त्या गोष्टीचा, काय आम्ही जग नाही लुटलेलं आहे तुमच्यासोबत, फक्त एक सांगतोय तुम्हाला दोन तीन दिवसांना फरक पडतोय. काही काही लोक फेस सुद्धा रिव्हील करत नाही, सांगत सुद्धा नाही. पण आपली युट्यूब फॅमिली, हां मी जास्त ताटकळलं नाही.
कमच कम आठ दिवस नाही सांगत भाऊ. पण मीच म्हटलो की जास्त पब्लिकला वेट नको, दोन ते तीन दिवसात आपले दोन तीन व्हिडिओ होते ते सोडून लगेच तुमच्या समोर लाईव्ह आलो.
हां त्या
आता तिच्यात चुकीचं काहीच नाहीये.
त्यामुळं तुम्ही जास्त मला ट्रोल नका करू.
हा पण तुमचा सपोर्ट पण असंच राहू द्या.
ओके, चला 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 लवकर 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 या. कोण खोलणार आहे बॉक्स सांगा मला.
परी
तिला हे चिकटपट्टी काढून द्या ना, मग ती खोल.
हो का का
ते कॉलेजच्या आधी असं सांगून दे ना भाऊ, काय झालं मुलगा
काय? नाही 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 बॉक्स खोलावं लागेल ना बाबा. हे बॉक्स मध्ये खोलते तेव्हा सगळ्यांना कळल ना काय काय नाही. तर हे बघा, हे बॉक्स दिसतंय का
कन्फर्म होईन है ना.
त्यासाठी तर बॉक्स बॉक्स पॅकिंग दिली.
तुम्हाला? याच्यामध्ये पॅक केलेलं आहे बघा.
बॉक्स पॅकिंग दिली तिने बॉक्स.
हा हा बॉक्स खोलणार आहे आणि यामध्ये जे आयटम निघन ते झालेलं आहे असा विचार तुम्ही करू शकता.
ते झाले.
असं कन्फर्म सांगणार आहे मी.
म्हणजे ते कन्फर्म आहे, खरंच आहे.
हा हा हे कन्फर्म आहे. यामध्ये जे आहे हे कुठला प्राईम
ते नाही, त्याच्यात नाही कन्फर्म.
पेले त्याच्यात पेले
<laughs> गप्प बस ना, पण नको सांगू नका. हा काय झालंय माहितीये का, लास्ट टाइम पिऊ होती ना, पिऊ होती ना, तू गप्प बस, तू कसं चार वेळा म्हणतीये.
पेले पेले नको ना रे.
हा तर विषय काय माहितीये का, पिऊ जेव्हा झालती का, पिऊचा विषय काय झाला, हा पिऊचा विषय असा झालता, मी सांगितलं होतं की मुलगी झालेली आहे, तरी एक जी लेडीज आहे मला दररोज कमेंट करते, दीड महिन्यापर्यंत तिने कमेंट केला की किती दिवस खोटं बोलशील, सांग लवकर मुलगा झालाय मुलगा झालाय.
शांत बस ना मग.
अरे बाबा मी खोटं कशाला सांगू, मी ज्यावेळेस तुम्हाला रिव्हील करणार त्या दिवशी रिव्हील करणार नाही का.
बरोबर.
मी अजून कुठेही, आता तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ जाऊन बघा, रामभाऊच्या याच्याविषयी मी कुठेही नाही म्हणलं की मुलगी झालेली किंवा मुलगा झालेला आहे. तर तुम्ही मनानं जर की ठरवून घ्याल की बाबा की याला मुलगाच झालेला आहे किंवा याला मुलगीच झालेली आहे, चला मी काही नाही करू शकत. चला जास्त वेळ ताटकळत नाहीये, कारण की ऑलरेडी ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे आणि थोडे शब्द फिसकत आहे. तर चला कोण खोलणार आहे? परी येते का तू इकडे?
चल बरी.
चिकटपट्टी काढून द्या तिला, मग ती काढलं.
आपण चिकट टेप खोलूया. चला सगळेजण रेडी आहे का पहिले सांगा मला. रेडी असाल तर येस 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 टाईप करा पटापटा, बघू किती येस जण येस टाईप करते. मी लगेच बॉक्स खोलणार आहे.
हा
हम्म.
यस यस करा बाबा बाबा ते यस पाय किती पळायले बे.
वा.
बाप रे बुवा,
चला चला चला, yes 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 yes, पळा लवकर.
पडशील ना.
नुसतं यस टाकलं कोणी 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 नुसतं यस टाकलं असं एक अक्षर.
ओके चला स्टार्ट. परीकडे हा.
वाय वाय टाकलं Y.
Okay okay okay.
पोरगी पाय रे बाबा.
परी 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 ऐक परी, हा तू आज लाईव्ह मध्ये नाही, आज लय उड्या मार लागली ती लाईव्ह मध्ये, मला आज कळना
ही जरा ना, ही जरा शिल्लकच करा लागली आजी.
आज नाही, रोजच करते.
थांब ग तू, थांब ग,
तिच्या अंगामध्ये आज काही घुसलेलं आहे का काय, मला काही कळेना आज.
पाहिलं ना.
चल परी ये इकडं.
थांब ग.
जा बॉक्स खोल.
चलो चिकट टेप काढून आधी.
हा चला बॉक्स खोलूया, मी जास्त काही ताटकळत नाही तुम्हाला. हा
दाखव खाली.
बारा हजार, तेरा हजार.
मी बॉक्स खोलतोय बरं का, तुम्ही म्हणाल परत. तुम्हाला दिसतोय का दोघांना बॉक्स?
तुम्ही लईच मोठी लावली चिकट टेप.
हे राम भाऊन लावली, काय खरंय बाबा राम भाऊच.
मी सांगून देतो आधी, सांगू का?
नाही नाही नाही, रिकाम काम करू नको.
नाही, त्याला पाहू दे बॉक्स मग जा.
मुलगा झाला की डबल तुम्ही मला कमेंट करसान, रामदादा असं नको बोलू. तू बी कंटिन्यू.
चला बॉक्स खोलतोय, एक एक लाईक करा पटापटा, तीन तीन हजार तरी लाईक करा. ऑल चारशे लाईक बाकी, फक्त पटकन लाईक वाढवा. चला बॉक्स काढलाय बरं का, लाईक करा, चला लाईक करा पटापट लाईक करा.
लाईक करा, एक एक लाईक करा फक्त. तुम्ही इतके जण बघायले, तेरा हजार जण बघायले आणि फक्त अडीच हजारच लाईक आहे, बाकीचे नुसतं बघायले.
हे बघा
एक लाईक करा फक्त, एक.
ऑलमोस्ट दोघांची वॉचिंग सेम आलेली तेरा तेरा हजाराची.
हा, एकच लाईक करा, जास्त नाही म्हणा तुम्ही, एकच.
चल हे मागव मागव मागव, चला बस मागं बसून जा, मागं बसून जा.
एक मिनिट थांब.
हा हा.
चला बॉक्स खोलतोय बघा.
हा, आता लाईक करायले बाय.
हा झाले, चला तीन हजार लाईक, तीन हजार लाईक, तीन हजार लाईक.
लाईक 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 लाईक.
चला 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 लवकर.
चला चलो चलो, फक्त तीनशे लागते, तीनशे लाईक, तीनशे लाईक,
<laughs> ते मला काय फायदा घेतो काय. हा
परी पडन बरं का.
फक्त शंभर लाईक.
परे परी.
हो चला झालेले ऑलमोस्ट माझे पण झालेले आहेत.
तुझे किती झाले? फक्त शंभर, शंभर लाईक फक्त.
झाले रामभाऊचे झाले तर माझे झाले का?
हा, आता तू बोल ना तुझ्या आयडीला.
हा चला, नाही नाही करतात तरी बी करतात, तू बोललाय ना तर करतील.
हा
परी
चला झालेले ऑलमोस्ट तीन हजार लाईक माझे, अठ्ठ्याण्णव झाले ना.
चला.
हा झाले.
हा,
चला तर हे परी बॉक्स खोला रे परी, असं पकड आणि असं खोला. हा थांब, हळू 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 हळू.
नाही व, तिकडून नाही व,
हा तिकडून दिसेल, इकडून नाही का?
इकडून तेच म्हणलं.
हा हे बघा, थांबा जवळ येतो आपण, हे मागे गेलो आपण, लांब गेलो.
हा नाही, बाजूला गेला.
चला दोन्ही कॅमेरे जवळ धरतोय, बॉक्स जवळ धरतोय. हा
चला दाखवा.
तर आमच्या घरी हा चला सबस्क्राईब करून घ्या, जे लोक नवीन आले असेल सबस्क्राईब करून घ्या.
सप्पाईच करा म्हण बेटा, सप्पाईच.
वरती उभा राहा ना, उभा राहा ना परी.
हा,
हा उभा राहा. हा बघा दोन्ही बॉक्स.
ये दे बिस्किट, हा बिस्किट.
हा हा हे बघा आमच्या घरी एक नवीन पाहुणा आलेला आहे आणि तो मुलगा आहे का मुलगी हे बघा, दाखवू का?
तुम्ही बघा, दाखवा.
हो बोला, हो बोला, चला चला चला, हो बोला, हो बोला, चला लवकर.
नाही नाही थांब, नाही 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 नको दाखवू.
पडून ते मोबाईलवर
Yes yes okay.
परी.
दाखवा.
कोमल धर तिला.
हो चला. आणि जे लोक म्हणत होते हा कशाला,
मी चाललो तिकडं. हो, माझ्यासमोर नको करू.
हे बघा,
नको करू.
सोड सोड, अरे सोड ना आता, जा- किती दिवस ठेवणार आहे, ठेव सोड, अरे सोड.
नाही नाही, नको नको नको.
सॉरी सगळ्यांसाठी जे लोक आम्हाला चिडताय आमच्यावर, सोड, चिडा लागले लोक आम्हाला, सोड, एवढं वेळ टाइमपास नसते करत. हे बघा, ये आमच्या घरी झालेली आहे
ये
लक्ष्मी.
हा,
लक्ष्मीबाई. जे लोक म्हणत होते ना की हे घे रे, मुलगा झाला असन, मुलगा झाला असन, हा सगळ्यांना घ्या जिलेबी घ्या,
हे सगळ्यांना.
एवढ्यात पोट भरून काय सगळ्याचे.
भरतात घे का खाली का, हम्म घे आई थोडी. आता बाकी बोलूया.
आम्हाला पोरीचा खूप आनंद झालेला आहे आजीला.
इकडे या.
तेव्हा आजी आजी मनातून नाही बोलायली बरं का, आजी नाही म्हणत, आजी तर तुम्ही काही घेऊ नका, आजी मनातून नाही बोलायली.
आजीला खूप आनंद झाला पोरी झाल्या तर मग आमच्या आमच्या घरी महालक्ष्मी आल्या, आम्हाला खूप आनंद आहे.
हा,
तर विषय काय झाला माहिती का, खूप सारे लोक काय म्हणतात माहिती का की मुलगा मुलगा झालाय, मुलगा झालाय, मुलगा झालाय, पण मुलगा नाही मुलगी झालेली
आमच्या घरात आहे का?
आहे. चला
काय म्हटलं होतं भाऊ तुम्हाला?
काय बोलू,
काय मुलगी काहीतरी म्हणलं तुम्हाला.
हा आता विषय काय सांगतो तुम्हाला. तर आमच्या घरी झालेली आहे मुलगी. आता घरामध्ये तीन मुली झालेल्या आहे, एक आहे परी, एक आहे पिहू आणि तिसरी आहे एक, तुम्ही नाव सजेस्ट करा आम्हाला काय आहे तर काय.
हम्म.
चुटकी आहे तिसरी चुटकी.
आणि तुम्ही सगळेजण एवढे आशीर्वाद देत होते त्यासाठी खूप खूप धन्यवाद. असेच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या. आणि मस्त वाटलं, छान वाटलं, एकदम गुटगुटीत आहे. अं, आपली जी रितू रितू म्हणतो मी तिला सध्या, तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये ऐकलं पण असेल ओम दादा.
अडीच किलोची भरली
हा अडीच किलोची भरलेली आहे. तिचा जन्म झालेला आहे पंधरा फेब्रुवारी सकाळी चार वाजून सोळा मिनिटाला.
म्हणजे दोन साडे चार वाजून सोळा मिनिट.
आणि खूप आनंद झालेला आहे. आणि आम्हाला अ, मुलगा झाला किंवा मुलगी झाली तरी अपेक्षा काही तशी नाही आहे मुलाची, पण ठीक आहे.
हा, मला तर काही नव्हती बाबा.
असं घरच्यांना वाटत होतं की मुलगा व्हायला पाहिजे, कारण की परी आणि पियू ऑलरेडी दोघी जणी आहे, तर एक मुलगा हवा होता.
हा
पण मुलगी झाली तरी काही हरकत नाही, कारण की रामभाऊची फर्स्ट चाइल्ड आहे, त्यामुळं ओकेच आहे. आता तिचं नाव काय ठेवायचं, बारसं कधी होईल हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच.
हा
पण कसं वाटलं सांगा. कोणीही नाराज होऊ नका. अरे रडताय कशाला, काही जण रडताय मुलगी झाली म्हणून, अरे रडू नका, आम्ही हॅपी आहे तर तुमचं काय.
हा,
एक मस्त तुम्हाला अक्षर देतो, त्याच्यावरून तुम्ही नाव सांगा आम्हाला काय सजेस्ट करायचंय. पण ते एक शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला सगळ्यांना काळजी घ्या आणि लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या. मी भेटतो तुम्हाला उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय. परी बाय करू, बाय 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 बाय.
कसं वाटलं सांगा लाईव्ह आपला.
आता सांग कोण झालेलं आपल्याला, तिचं नाव काय ठेवलं तू?
टप्पायच तर का?
परीने एक नाव ठेवलं ते सांगतो. हा परी काय नाव ठेवलं?
काय नाव ठेवलं?
तुटकी.
चुटकी नाव ठेवलं, चुटकी. आणि मेन म्हणजे आम्ही एवढे व्हिडिओ शूट केले पण एकाही व्हिडिओ मध्ये परीनं म्हटली नाही ती चुटकी आहे म्हणून.
हा.
<laughs> तिनं सुद्धा सस्पेन्स तेवढं ठेवलं होतं. Thank you so much Pari, पण आज लय परेशान केलं तू. चला सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या आणि असाच आशीर्वाद राहू द्या. काय चला मी लाईव्ह एंड करतोय. हो.
जिलेबी.